लग्नसराई सुरू झालेली आहे आणि लग्नसराईमध्ये प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपला TraditionalLook हा असलाच पाहिजे. आणि TraditionalLook म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते आलं ते म्हणजे गजरा. आज मी तुमच्यासाठी गजऱ्याचं कलेक्शन घेऊन आलेले हे खूपच छान आहेत हे गजऱ्यांचं कलेक्शन. हाय माझ्या जवळच्या सखींनो, मी सुमन तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. मी जे आज तुम्हाला गजरे दाखवणार आहे त्यांचा लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, त्या तुम्ही चेकआउट करू शकता. खूप छान आहे सगळे गजरे आणि अफोर्डेबल प्राईसमध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीशोवरून मी हे फाइंड केलेले आहेत. मस्तच गजरे आहेत, खूप छान कलेक्शन आहे. सो फर्स्ट वन जे आहे ते आहेत हे पॅक ऑफ 6. सो तुम्ही बघू शकता पॅक ऑफ 6मध्ये हे आलेले आहेत. फर्स्ट वन आहे ते म्हणजे माझं सगळ्यात फेवरेट स्वीट अँड सिम्पल, तो म्हणजे हा मोगऱ्याचा गजरा. खूप छान आहे हा गजरा. असं वाटतं की खरंचेच हे मोगऱ्याचा गजरा आहे की काय असा वाटतो. तुम्ही बघू शकता ह्याची फिनिशिंग किती सुंदर आहे ना. आणि हा जी लेंथ तुम्ही बघू शकता एवढी मोठी आहे, म्हणजे तुमचा जरी मोठा आंबोडा असेल तरी हा कवर करून घेईल. सो नेक्स्ट म्हणजे आहे त्याच्यामध्येच आलेला तो म्हणजे हा येल्लो आणि गोल्डन आणि व्हाईट कलर असे 3 शेड्स आहेत त्याच्यामध्ये. सो तुम्ही मॅचिंग करू शकता ह्याला. खूप छान आहे ह्याचीसुद्धा क्वालिटी तुम्ही बघू शकता. सेम आहे सगळ्यांच्या ह्या साईच्या लेंथ सेम आहे. ठीक आहे. नेक्स्ट आहे तो आहे हा गुलाबाचं फूल आणि मोगरा असं त्यांनी कॉम्बिनेशन दिलेलं आहे. क्वालिटी सुपर्ब आहे, सगळ्यांची क्वालिटी सुपर्ब आहे. नेक्स्ट आहे तो म्हणजे हा आहे गुलाबाचं फूल आहे, मोगरा आहे आणि गोल्डन कलरचे फ्लावर्स दिलेत त्यांनी. आणि सेम तसाच हा एक दुसरा आहे ज्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आहे red colour, proper red colour आहे आणि ह्याच्यामध्ये मरूनिश कलर आहे. दोघांचा शेड तुम्हाला इथून सुद्धा असा दिसून येत असेल, कळत असेल, तुम्ही बघू शकता है ना. सो ह्याच्यामध्ये जे त्यांनी केलेलं आहे काम आणि ह्याच्यात सुद्धा थोडासा फरक आहे. ह्याचं बघा फिनिशिंग आणि ह्याची बघा तुम्ही फिनिशिंग. सो हे तुम्ही नोटीस करू शकता. ठीक आहे. नेक्स्ट वन आहे ते आहे हे प्रॉपर गुलाबाचं फूल, त्याच्यापासून बनवलेला हा गजरा. असा छान असा जर तुम्ही रेड कलरचा आउटफिट घालत असाल किंवा व्हाईट कलर किंवा ब्लॅक कलर, त्याच्यावरती हा खूप सुंदरपैकी जाणार आहे. आणि त्याच्यासाठी इथे त्यांनी असे नॉट्स दिलेले आहेत गोल्डन कलरच्या, ज्या बांधू शकता तुम्ही किंवा ह्याला तुम्ही पिनिंग करू शकता तुमच्या अकॉर्डिंग. आणि कितीही तुमचा मोठा आंबोडा असला तरीसुद्धा हे बसणार आहे.
छोटा असला तर असा बसेल, मोठा असला तर तुम्ही अशा पद्धतीने कव्हरिंग करू शकता. मस्त आहे, क्वालिटी खूप छान आहे. पॅक ऑफ 6 आलेले आहेत. सुपर क्वालिटी आहे, मस्ट बाय करा, मी सांगेल तुम्हाला. नेक्स्ट जे आहेत ते हे आहेत. हे मला आलेले आहेत टोटल 1 2 3 अँड 4. हे पॅक ऑफ 4 आलेले आहेत. हा सुद्धा रिअल फिनिशिंग सारखाच वाटतोय, तुम्ही ह्याला बघू शकता जवळून, खूप छान आहे. पॅक ऑफ 4मध्ये हे आलेले आहेत, हे सुद्धा मस्त आहेत. नेक्स्ट आहेत ते आहेत हे पॅक ऑफ 2मध्ये हे मला आलेले आहेत. ह्याच्यामध्ये हे अबोलीचं फूल दिलं आहे आणि हे असे, सो सुंदर आहेत. ह्यांची हाईट लेंथ जास्त आहे. हे I think मार्केटला आपण जेव्हा जातो तेव्हा हे आपल्याला नेहमी दिसतात हे मार्केटमध्ये. नेक्स्ट जे आहे ते आहे हे पॅक ऑफ 2 आलेले आहेत, जे मोगऱ्याचागजरा सेम जसा असतो तसंच त्यांनी दिलेला आहे. मी कलेक्शन जेव्हा बघितलेलं तेव्हा ह्याची फिनिशिंग अशी नव्हती मला वाटलेली, बट मी रिव्ह्यू जेव्हा चेक केले तेव्हा होते आणि रिव्ह्यूच्या अकॉर्डिंगमध्ये मी हे ऑर्डर केलेले आहेत. सो हे जे आहेत ना, जसे आपण स्वेटर विणतो, लोकर जे असतं ना, सो त्यांनी हे विणलेले आहे. छान आहे हे पण, जर तुम्हाला हे घ्यायचे असेल तर घेऊ शकता, बट हे छोट्या आंबोड्याला बसेल, मोठ्या आंबोड्याला हे बसणार नाही आहे. किंवा तुम्हाला दोन्ही एकत्र करून मग तुम्हाला बसवायला लागेल मोठ्या आंबोड्याला. सो तुम्ही जर बंद करणार असाल तर तुम्हाला हे छोटा जर असेल तर बसेल, मोठ्याला नाही बसणार. आणि तुम्ही जर हेअरस्टाईल वेगळी काही करत असाल तर खरंच बसेल. हा प्रॉपर पण कपड्याचा आहे, सो वॉशेबल आहे, मस्त आहे हा पण, किती छान दिसतो ना हा. नेक्स्ट म्हणजे आहे ते म्हणजे हे गुलाबाचं फूल, छान आहे ना ह्यांची पण फिनिशिंग. असं वाटतं की खरखरचीच ही म्हणजे गुलाबं आहेत व्हाईट कलरची, छानच आहे, मस्त आहे, मला खरंच खूप आवडली. सो हा कितीही मोठा तुमचा जरी आंबोडा असेल तरी ह्याला असा कवर करून घेईल, छान आहे, नक्कीच बाय करा तुम्ही हे. मागची बाजू त्याची ही अशी आहे, बघू शकता तुम्ही, आणि ही फ्रंट. क्वालिटी खूप छान आहे, फिनिशिंग सगळ्यात महत्त्वाची असते आणि फिनिशिंग खूप मस्त आहे. नेक्स्ट जे आहे ते म्हणजे तुम्ही नवरीला सुद्धा घालू शकता असा हा बन आहे हा. ह्याला इथे गुलाबाची फुलं दिली आहेत, इथे अशी छोटी छोटी कळ्या दिल्या आहेत मोगऱ्यांच्या आणि इथे गोल्डन कलरचं काम केलेलं आहे. तर तुम्ही जवळून बघू शकता, छानच आहे. तुम्हाला जर बाय करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ह्याच्या सगळ्यांच्या लिंक्स दिलेल्या आहेत, तुम्ही तिकडे जाऊन चेकआउट करू शकता. खूप मस्त कलेक्शन आहे आणि लग्नसराई सुरू झालेली आहे. सो लग्नसराईसाठी गजरे हे सगळ्यात महत्त्वाचे असतात. सो त्यासाठीच मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आणि त्याच्याबरोबर मी हे जे वेअर केलेले इयरिंग्स आहेत ह्याचा मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही चेकआउट करू शकता. आणि ह्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मी हा ड्रेस वेअर केलेला आहे, त्याचीसुद्धा मी लिंक दिलेली आहे. घातल्यावरती खूप कम्फर्टेबल आहे, फिटिंग छान आहे. सो नक्कीच तुम्ही बाय करा. स्वीट अँड सिम्पल आहे, डेली वेअरला वगैरे तुम्ही यूज करू शकता. असा हा कुर्ता सेट आहे. सो तुम्हाला या सगळ्यांच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहेत. व्हिडिओ आवडला का हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अनेक सखींबरोबर माझा हा व्हिडिओ शेअर मात्र नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर मस्त शॉपिंग करत राहा, स्मार्ट शॉपिंग करत राहा, आनंदी राहा, हसत राहा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.